नमस्कार. आज रविवार, सर्वांच्या लक्षात असेलच. रविवार म्हणजे अगदी मोफत मेळावा असतो. हं? पण कोणता मेळावा असतो? कधी घटस्फोटीचा असतो, कधी इंजिनियर डॉक्टरचा असतो, कधी शेतकऱ्यांसाठी असतो. तर आजचा जो मेळावा आहे तो स्पेशल डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी, नोकरदार मुलामुलींसाठी आहे. तर जास्तीत जास्त मुलामुलींनी येऊन फायली बघा, योग्य स्थळ वाटलं त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू, मध्यस्थ करू, जमवण्याचा आपण प्रयत्न करू. पूर्णपणे मोफत आहे. ज्यांनी नावनोंदणी केलेली आहे त्यांनी पण यायचं आणि ज्यांची नोंदणी नाही त्यांनी विचार करायचं काही काम नाही, बिनधास्त यायचं. आणि रविवार हा मराठा समाजातील मुलामुलींसाठी अगदी मोफत सेवेचा दिवस मी ठेवलेला आहे. आयुष्यभर आपल्यासाठी जगतो, एक दिवस समाजासाठी. तुम्ही त्याचा लाभ घ्यावा. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आमचे office Shangrila complex, Samarthnagar, Kartik hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रात आमची जी दुसरी शाखा आहे कराडला, त्या ठिकाणी पण अशाच पद्धतीनं वधूवर परिचय मेळावा असतो. मोफत सेवा आम्ही दर रविवारी मुलामुलींना लग्न जमवण्यासाठी देतो. इतर वेळेस जर तुम्हाला सेवा पाहिजे तर तीन हजार रुपये फी सहा महिन्याकरता, पाच हजार रुपये फी एक वर्षाकरता. कारण इथं चार मुलं आहे, पश्चिम महाराष्ट्रात चार मुली आहे, चार पाच मुली आहे. त्यांचा पगार पाणी, ऑफिसचा खर्च, त्यासाठी थोडंसं फी आहे. बाकी पैसा कमवणे, श्रीमंत होणे काही म्हणून हा काही उद्देश नाही. कारण यातून जे तुमचं प्रेम मिळतं ते पैशाच्या पलीकडे मिळतं. म्हणून आम्ही प्रत्येक रविवारी मोफत सेवा देतो. गोरगरीब, श्रीमंत सर्व वर्गांसाठी रविवार हा मोफत सेवेचा ठेवलेला आहे. तर ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी येऊन प्रत्यक्ष भेटावं, आवडलेल्या स्थळांशी संपर्क करावा. जर तुम्हाला वाटलं आमचं कार्य खरोखर चांगलं आहे, आमची पूर्णपणे सेवा पाहिजे तर नावनोंदणी करा. सहा महिन्याकरता तीन हजार, वर्षाकरता पाच हजार. मग त्यामध्ये काय, व्हॉट्सअप ग्रुपला ॲड केला जाईल, वेबसाईटवर माहिती भरली जाते, स्टेटसवर फोटो बायोडाटे बघायला भेटतात, ग्रुपवरती भेटतात. दररोज ऑफिस चालू असतं सकाळी दहा ते सहा. ऑफिसमध्ये येऊन फायली बघून आवडलेल्या स्थळांना तुम्ही कधीही कॉन्टॅक्ट करू शकता किंवा आम्हाला सांगितलं, आमचे मुलं बसलेले असतात, तेही संपर्क करून देतात. अशा पद्धतीनं सेवेचा लाभ घेण्यासाठी निश्चित भेटा. मी रावसाहेब सोनवणे, Parth Maratha Vadhu Var Suchak केंद्राचे संचालक. माझं मूळ गाव भादली, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
तसेच दुसरे किशोर बोरशे कन्नड तालुक्यातील आहे. तसेच ज्ञानेश्वर पाथरीकर फुलंब्री तालुक्यातील आहे. शेळके सर वैजापूर तालुक्यातील आहे. अजून नेमाने सर गंगापूर तालुक्यातील आहे. असा सगळ्यांनी मिळून आम्ही हा कार्यक्रम चालवतो. आता काही पार्ट टाईम काम करतात, काही फुल टाईम करतात. आणि मी आणि बोरशे आम्ही दोघं अगदी सकाळी झोपेतून उठल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत कधीही कॉल करा, आम्ही अगदी तत्पर सेवेसाठी सज्ज आहे. तर या आजच्या सेवेचा सर्वांनी लाभ घ्यावा.